नमस्कार मंडळी, दुष्काळग्रस्त भागामध्ये एक शेतकरी पासष्ट गायांचं संगोपन करत आहे, तेही घरच्या घरी, कोणताही कामगार न ठेवता. तर या मा यशामागचं रहस्य काय आहे हे विचारल्यानंतर त्यांनी मुरघास हे सांगितलं. आणि मुरघास ही एक टन नाही, दोन टन नाही, तर चारशे टन ते मुरघास प्रति वर्षाला बनवत आहेत. तर मुरघासाचा त्यांना कसा फायदा होतोय किंवा मुरघास चांगल्या तंत्रज्ञानाने कसा बनवावा, मुरघासाची साठवण कशी करावी आणि मुरघास हा चांगल्या प्रतीचा कसा राहील याची ते निश्चित काळजी घेतात. त्याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया.
आपलं नाव अनिल सोमनाथ खर्चे.
ठीक आहे. तर आता टोटल तुम्ही पासष्ट गायचे संगोपन करताय, तर टोटल मुरघास किती बनवताय वर्षाला?
हां, आपण शंभर शंभर टनाचं आपलं हे खड्डा आहे इथं, बंकर आहे इथं.
बर.
असं आपली पंधरा बाय पन्नासचं आणि सहा फूट उंची असं एक एक खड्डा आहे. असे तर एका खड्ड्यात आपला शंभर टन मुरघास बसतो, दुसऱ्या खड्ड्यात बी शंभर टन मुरघास बसतो.
बर बर.
असं एक दोनशे टनाचं आपलं खड्डा इथं. एक खड्डा फोडला की आपल्याला अडीच ते तीन महिना जातो एवढ्या गुराला. असं दोन खड्डं जर भरलं तर आपलं सहा महिनं वै वैरण जाते क्लिअर.
मुरघास वर्षातून मग असे दोनशे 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 टनाचे किती वेळा करताय?
दोन वेळा करतो आपण. चारशे टन मुरघास केला आपल्या पासष्ट गायाचं बऱ्यापैकी बघतंय.
मला एक सांगा की बरेचसे लोक म्हणतात किंवा मुरघास टाकल्यामुळं दुधाची प्रत ढासळते किंवा ते मानवी आरोग्याला खराब आहे, तर ते कशामुळं म्हणतात किंवा मुरघासाची प्रत चांगली कशी ठेवताय तुम्ही?
नाही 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 मुरघास कसं आहे ते हाय मान्यमध्ये जरा चालला होता कालवा, जरा शासन बी काय काय कोणाच्या बॅगा फोडल्या असं म्हणजे ऐकाय मिळलं होतं, पण असं काय म्हणजे मी ॲक्च्युली मी बघितलं नव्हतं कोणाचं. पण काय होतंय बरं का, काय काय जण माणसं लक्ष देत नाही त्याच्याकडं. कसं पा पाणी जाते, घाण होतंय, परत पाणी गेलं की त्यातनं जर फुटला कागद फुटला आणि पाणी गेलं तिथं आळ्या बनत्या ते, ती जर तसं गुराला घातलं त्याचा इफेक्ट होतोयच. पण आपलं कसं होतंय असं आपण बंपर केल्यामुळं कुठं अजिबात सुद्धा मुलगाच घाण घाण होत नाही. तुम्हाला सांगतो कसला एक नंबर काळजी जर व्यवस्थित घेतली, त्याला मिनरल मिक्सचरचे आपण मिनरल मिक्सचर टाकतो, कल्चरच्या पुढे टाकतो, त्याच्यामुळं चांगला चांगल्या तऱ्हेचा मुरघास होतो आपला.
ठीक आहे. मुरघासाला बुरशी वगैरे लागूच नये म्हणून कशी तुम्ही काळजी घेता नेमकी?
हां, नाही बुरशी कसं होतं, पॅक जर सगळा व्यवस्थित झाकला तर त्याला बुरशी लागतच नाही. हां, जर एवढी तेवढी जर थोडीफार लागली एका कडक कोपऱ्यांना जर हवा गेली किंवा कागद उंदरानं बिंदरानं जर फाडला बिडला काय झाला तर त्या जागेला थोडा तेवढा कोपरा जर गोटोळ असलं एवढं एवढं ही तर तेवढा आपण टाकून द्यायचा ना, ती ती घालायचं नाही गुरांना, असं आहे त्याचं.
तर आता बरेचसे लोक अंडरग्राऊंड करतात मुरघास, तुम्ही तर जमिनीच्या वर असं सिमेंट विटाचं बांधकाम करून बनवलेलं आहे, त्यात आणि यात काय फरक?
हां, हो हो. नाही कसं होतं ते अंडरग्राऊंड केलेलं बी चांगला, कमी खर्चात माणूस करतं ते बी, पण त्यात कसं आहे पावसाळ्या टायमिंगमध्ये ह्याच्यामध्ये अंडरग्राऊंड केलेला पावसाळ्यात जर पाणी आलं, पावसा पडला तर ते पाणी आत जातं. या आत पाणी गेल्यानंतर ते खराबच होतोय तो. तसं आपलं कसं होतंय, पडता जरी पाऊस असला किती पाऊस येऊ द्या, पडत्या पावसात जरी आपण काढलं तर निम्यापर्यंत जरी आपला खड्डा गेलेला असला समजा आणि जरी पाऊस पडला तर त्या पाव सुलभ आपण काय केलेलं आहे, पन्नास फूट लांबी आहे, त्याला सुलभ सगळा असा मोहरा दिलेला आहे डाळ, प पडलेलं पाणी असं आत शिरत नाही माघारी, असं मोहरं निघून जाते. त्याला मग सुलभमध्ये दिल्यामुळं ते पाणी आत जाऊ शकत नाही. वरनं तर पाचशे मायक्रोनचा कागद असतोय त्याला, त्याच्यामुळं कुठली काय अडचण येत नाही भिजायची नाही त्याची.
पण ह्या मुरघास तुम्ही बनवण्यामुळे तुमच्या गाय पालनाचं यश कसं अवलंबून आहे?
नाही नाही, मुरघास बनवायला लागल्यापासून गायांच्या तब्येती चांगल्या झाल्या, दुधाला कंपल्सरी रेग्युलर गाया तेवढ्याच लेवलला चालल्या, कपॅसिटी धरून राहते ते. आणि असं आपण काय करतोय, आज बाबा चिकातली मका मिळली, परत चार दिवसानं मुर मुरं गेलेली मका असते या. तसं ह्या मुरघासा जर घालायला लागलो आपण, जर चिकातली मका किंवा चिकातलं थोडं जर मोहरं गेलेली मका असली, त्याचा मुरघास जर केला, ती ती द झाकून ठेवल्यामुळं शिजल्या जाते मका. आणि ती कंपल्सरी जर आपण गुराला मुरघास घालत गेलो, ती गुरांची दुधाची कपॅसिटी कधीच कमी येत नाही. जेवढं दूध देणार आहे तेवढं लेवल दूध चालतंय गुरांचं, असं होतंय.
मुरघास बनवल्यामुळे तुमचं म्हणजे किती कष्टामध्ये किती बचत झाली?
हां, कष्टाचा एकदम भरपूर फा हे झाला. काय होतं पहिलं माणसाला म्हणजे रानातली जर मका आणून काढून घालायची म्हणलं, दोन तीन माणूस ही धंदा करू शकत नाही. मग आम्ही काय करतो, जर पाच पाच चार चार जर एकर मका आली, कटर आपण मोठा घेतलेला आहे, गडी लावाय सात आठ गडी डायरेक्ट चार चार पाच पाच एकर मका एकदम आपल्या डायरेक्ट ट्रॅक्टरनं आणून बंपरमध्ये भरून घ्यायचा. ज्यावेळेस आपल्याला गो गोराला चालू करायचा बंपर, तेव्हा दोन माणसं जर म्हणलं ते काय तासभर जर आपण काम केलं तर इळाचं काम आपलं सगळं होऊन जातं आहे गुरांचं. एकदा मुरघास भरून झाला, विषय संपला, इळाचं कामच संपलं आपलं.
आता
ह्यासाठी आपल्याला लेबर बी लागत नाही आणि काय नाही.
ठीक आहे. आता हे मुरघास जे आहे ते तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या शेतातल्या मकेचा बनवता का बाहेरच्या?
आपल्या स्वतः शेतातल्याच मकाचा बऱ्यापैकी असतो आणि बाहेरची बी मका आपण घेतो.
मग ते कसे घेता, कसे एकराने घेता?
एकरावर आपण टनावर मका घेतो.
हम्म.
ज्यावेळेस पावसाळ्यात मका घेताना दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये टन मका असते आणि उन्हाळ्यातल्या टायमिंगला घेताना सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये टन हे आपण आपण मका घेतो.
बर. ते साधारणतः एक टन मकाचा बाहेरचं घेतलेला आपल्याला पूर्ण कुटी करून टाकायला किती खर्च येतो?
तीन साडेतीन रुपयेपर्यंत आपल्याला पडते जागेवर आणून सगळं. गड्याचा खर्च ही जर म्हणलं चार ते पावणे चार रुपयेपर्यंत आपल्याला सगळी पडते टन. इथं इथं युवा याला किलो पडतो आपल्याला.
बर बर.
म्हणजे सगळं रोजगारी धरलं, रोजगारी सगळं जर धरलं का नाही, साडेतीन ते पावणे चार रुपयापर्यंत आपल्याला जागा येऊन पडतोय किलो, असं होतं.
म्हणजेच गाय पालनामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने मुरघास केला पाहिजे.
अवश्य केला पाहिजे. आता
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्याच्यावर किती खर्च झालात म्हणला तुमच्या बंकरवर?
आपल्या बंकरला आपल्या जवळजवळ साडेतीन लाख रुपये गेलं, दोन्ही बंकरला साडेतीन लाख रुपये आपलं गेलं.
दोन्हीला मिळून. ओके, ह्याचा चांगला रिझल्ट आहे तुम्हाला.
हो, रिझल्ट एक नंबर. पहिल्या वर्षी आपण बॅगा भरल्या, गुरं जास्त असल्यामुळे बॅगाचा अजिबातच आपल्याला परवडलं नाही.
बर.
आणि प्रत्येक वेळेला दुसऱ्यांदा बॅग भरताना त्यातला इनर बदलावा लागतो या, त्यातला आतला कागद आहे दीडशे पाऊन दोनशे सव्वाशे रुपयाला असतो ती प्रत्येक. आणि ती एक टनाची बॅग असल्यामुळं अजिबातच आपल्याला परवडत नाही ती. एका टायमिंगला आपल्याला एक टन लागतो या, म्हणजे दोन्ही टायमाची जर वैर म्हणलं दीड टन लागते, दीड भर जायचा. त्याच्यामुळे ते त्यात भरताना अपदा, काढताना अपदा. ही जसं तुम्हाला म्हणतो एकदम भारी. डम्पिंग जरी मागे लावली तर त्यातनं भरून डायरेक्ट डंपरमध्ये टाकायचं आणि तिथं डायरेक्ट दावणीच्यामध्ये नेऊन उभा केली, तिथनं पाट्यानं टाका येते लगेच. दोन माणसं ते करू शकते ती काम.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, मग ह्याच्यासाठी तुम्ही मुरघासाची मशीन कितीला घेतली आणि कोणता ट्रॅक्टर वापरताय?
आपला ट्रॅक्टर आहे पाचशे पंच्याहत्तर महिंद्रा कंपनीचा आणि मुरघास भारत मोगा म्हणून कंपनी पंजाबवाल्याचा कटर आहे आपला, भारतचा आहे आपला कटर. हम्म.
त्याच्या साह्याने चांगलं व्यवस्थापन चालू.
एक नंबर कटिंग होतं, एक नंबर सगळा मुरघास व्यवस्थित सगळं.
काय सांगाल शेतकऱ्यांना, काय सांगाल मुस्क मुरघास बनवताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कसा चांगल्या प्रतीचा मुरघास बनवला पाहिजे?
नाही, शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एवढीच काळजी घेतली पाहिजे, मुरघास बनवताना व्यवस्थित केला पाहिजे, तर त्यात मिनरल मिक्सचर टाकलं पाहिजे, तर कल्चर टाकलं पाहिजे, तर भिजला नाही पाहिजे, तर व्यवस्थित झाकला तर त्याच्यावर परत माती टाकून ही ती व्यवस्थित झाकून ठेवला त्याला काहीच काय होत नाही परत मुरघासाला.
ठीक आहे, ठीक.
हम्म. हां, नमस्कार नमस्कार नमस्कार.
धन्यवाद, आपण खूप चांगली माहिती दिली. धन्यवाद.